नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. मलकापूरचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष तेजस सोनवले यांनी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले व मनोहर शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. नुकत्याच झालेल्या मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदासह 18 जागा जिंकत पूर्ण बहुमत प्राप्त केले आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदी तेजस सोनावले हे निवडून आले होते. आज आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले व मनोहर शिंदे यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित नगराध्यक्ष तेजस सोनवले यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. मलकापूरच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर जो विश्वास टाकला आहे, त्या विश्वासास आम्ही पात्र ठरू. तसेच निवडणुकीच्या प्रचारात जे आश्वासन दिले होते ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार असून मलकापूर झोपडपट्टी मुक्त करणार असल्याचं यावेळी बोलताना आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले म्हणाले. यावेळी निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचा देखील सत्कार करण्यात आला.
मलकापूरच्या नगराध्यक्षांच्या पदग्रहण समारंभाच्या निमित्तानं आज मलकापूर नगर परिषदेमध्ये येण्याचा योग माझ्यावर आला. मला अत्यंत आनंद आहे की मलकापूरच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला, आमचे 18 नगरसेवक निवडून दिले आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे आमचे जे उमेदवार होते आणि आत्ताचे जे विद्यमान नगराध्यक्ष आहेत त्यांना झालेल्या मतदानापैकी 65% मतदान हे शहरातल्या जनतेने दिलेलं आहे आणि त्यामुळे मोठा विश्वास भारतीय जनता पार्टीवर गावातल्या लोकांनी ठेवल्याबद्दल आज अधिकची जबाबदारी सगळ्या नगरसेवकांवर आणि नवनिर्वाचित ज्यांचं आता पदग्रहण झालं ते नगराध्यक्ष असतील किंवा भविष्यात होणारे उपनगराध्यक्ष असतील, सभापती मंडळी असतील, यांच्यावर अधिकच आता लोकांनी टाकलेली जबाबदारी असणार आहे. आणि त्यामुळे ह्या 5 वर्षामध्ये नेमकं काय करायचं, लोकाभिमुख कारभार कसा करायचा आणि या नगरपालिकेचं काम महाराष्ट्रामध्ये चाललेल्या नगरपालिकांपैकी अतिउत्कृष्ट ठेवण्यासाठी जे काही करायला लागेल ते नियोजनबद्ध आणि कटिबद्ध पद्धतीनं करण्याच्या बाबतीमधला आराखडा आम्ही लवकरच आखणार आहोत. खूप जबाबदारीनं काम करायचंय अशा पद्धतीच्या सूचना देखील नगरसेवकांना सगळ्या दिलेल्या आहेत आणि मला खात्री वाटते की मलकापूर नगर परिषद येणाऱ्या काळामध्ये अतिउत्तम काम करेल आणि या राज्यामध्ये एक आदर्श नगरपालिका म्हणून नावलौकिक मलकापूर नगर परिषद मिळवू शकेल. काही गोष्टींच्या बाबतीमध्ये निवडणुकीमध्ये आपण शब्द दिला होता. सगळ्यात महत्वाचा शब्द जो या शहरातल्या नागरिकांना आपण दिला होता तो असा होता की मलकापूर शहर झोपडपट्टी मुक्त करायचं. आता झोपडपट्टी मुक्त मलकापूर शहर करण्यासाठी ज्या अडचणी आहेत त्याचा आढावा आम्ही निश्चित घेत आहोत. 1995 साली इथं झोपडपट्टीचं पुनर्वसन झालं आणि झोपडपट्टीचं इथं ज्या वेळेला स्थापना झाली त्यावेळेला 140 कुटुंब साधारणतः त्या काळामध्ये होते आणि 30 वर्षानंतर आता कुटुंबाची संख्या स्थलांतरित लोकांना गृहीत धरून 540 इतकी झालेली आहे. आणि त्यामुळं 6 हेक्टर जागेमध्ये 540 कुटुंबांचं पुनर्वसन करणे हा आमचा पहिला अजेंडा असणार आहे. दिवस रात्र या नवीन निवडून आलेल्या सगळ्या लोकांनी काम करायचंय आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपल्याला कसं याचं पुनर्वसन करता येईल आणि या शहरामध्ये कुठेही झोपडपट्टी दिसणार नाही या बाबतीमधला प्रयत्न आपल्याला करावा लागणार आहे. त्याचबरोबर शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं जी 24/7 योजना ही याच्या पूर्वीच कार्यान्वित झाली होती, त्याचा विस्तार करण्याचा एक जबाबदारी आमच्यावर आहे. नळ पाणी पुरवठा योजना चांगली करत असताना आधुनिक कशी आपल्याला त्याच्यामध्ये काही सोयी सुविधा करता येईल याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील राहू. अंडरग्राऊंड ड्रेनेजचा विस्तार करणं आवश्यक आहे, तो कसा करायचा तोही आराखडा तयार करण्याच्या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे. आणि मला असं वाटतं की हा कारभार वाढत चाललेला असल्यामुळं ह्याच वर्षामध्ये 2026 साली नवीन इमारत जी 2018 साली सुरुवात त्या कामाला केली होती, राहिलेला निधी उपलब्ध करून देऊन ती इमारत पूर्ण करून त्याचं उद्घाटन आपल्याला कसं घेता येईल याच्यासाठी देखील आम्ही पावलं टाकणार आहोत. एकंदरीतच मलकापूरच्या आधुनिकीकरणासाठी, मलकापूरच्या एक डिजिटल नगरपालिका किंवा लोक अभिमुख कारभार करणारी नगरपालिका म्हणून नावलौकिक निर्माण करण्यासाठी जे काही करायला लागेल हे आपण सगळं करणार आहोत. त्याचबरोबर सगळे नवीन निवडून आलेले लोक आहेत, त्यांना मी सक्त सूचना दिलेल्या आहेत की झिरो टॉलरन्स टू करप्शन अशा पद्धतीचा कारभार मलकापूर नगरपालिकेचा राहील. कुठेही सामान्य माणसाचं शोषण होतंय अशा पद्धतीच्या तक्रारी येता कामा नाही आणि खूप गांभीर्यानं हा सगळा विषय आम्ही घेतलेला आहे. ज्या काही लोकांनी आपल्याकडून अपेक्षा केलेल्या आहेत त्या सगळ्या अपेक्षेला खरं ठरण्यासाठी जे काही करायला लागेल ते करण्याच्या बाबतीमधल्या सूचना मी आज दिलेल्या आहेत.